जब याद करूं मैं भारत माँ की तो हर पल गर्व मुझे होता है. जब याद करूं मैं भारत माँ की तो हर पल मुझे गर्व होता है. वीरों की कुर्बानी को याद कर देश का हर कण रोता है. कारण भारताच्या स्वातंत्र्याकरिता कित्येक क्रांतिकारकांनी देशाच्या स्वातंत्र्याकरिता आपलं संपूर्ण जीवन हे समर्पित केलं. मग भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये इन्कलाब जिंदाबाद असं म्हणत हसत हसत देशासाठी बलिदान देणारे ते भगतसिंग असो किंवा मग ज्यांना निष्ठा आणि देशभक्तीचं प्रतीक मानलं जातं ते राजगुरू किंवा सुखदेव असो किंवा मग ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्याकरिता शेवटच्या श्वासापर्यंत लढले आणि शेवटी स्वतः बलिदान देऊन गेले ते चंद्रशेखर आझाद असतील किंवा तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असं म्हणत संपूर्ण जीवन हे देशासाठी समर्पित करणारे ते सुभाषचंद्र बोस असो किंवा इंग्लंडमध्ये ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करून ज्यांनी जगाला दाखवून दिलं की भारतीय क्रांतिकारक फक्त भारतातच नाही तर जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये जाऊन स्वातंत्र्यासाठी लढा देण्यासाठी तयार आहेत. आणि या घटनेनं कित्येक युवकांना प्रेरित करणारे ते मदनलाल धिंगरा असतील, विनायकराव देशपांडे असतील, वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय असतील, यासारख्या कित्येक क्रांतिकारकांनी देशाच्या स्वातंत्र्याकरिता आपलं संपूर्ण आयुष्य हे समर्पित केलं. परंतु त्यांच्या डोळ्यासमोर नेमकं प्रेरणास्थान कोण होतं ते समजून घेण्यासाठी मी सांकेतिक कॉलेज कोड क्रमांक पस्तीस आपल्या समोर विषय मांडतो आहे, क्रांतिकारकांचे प्रेरणास्थान स्वातंत्र्यवीर सावरकर. विषयाची मांडणी करत असताना आणि विषय समजून घेत असताना क्रांतिकारकांचे प्रेरणास्थान स्वातंत्र्यवीर सावरकर नक्की आहेत, परंतु या आपल्या भारत देशामध्ये शेतकऱ्यांच्या कष्टाची आणि क्रांतिकारकांच्या रक्ताची उपकार आणि आपण किंमत कधी ठरवू शकत नाहीत. मग क्रांतिकारकांचे प्रेरणास्थान हे स्वातंत्र्यवीर सावरकर नक्की होते, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकरांनी असे कुठले कार्य केले, असे त्यांचे कुठले विचार होते की ज्याच्यामुळे क्रांती क्रांतिकारकांनी त्यांना प्रेरणास्थान मानलं. आतापर्यंत भरपूर जणांनी सांगितलं की अटल बिहारी वाजपेयी सावरकरांचं वर्णन करताना असं म्हणतात की सावरकर म्हणजे तेज, त्याग, तप, तीर, तलवार, तारुण्य. सावरकर म्हणजे नेतृत्व, सावरकर म्हणजे बहुरंगी व्यक्तिमत्व, कारण त्यांचे क्रांतिकारी विचार सावरकरांचे होते. मग सावरकरांनी हिंदुत्व याची मांडणी करत असताना त्यांना सांगितलं की हिंदुत्व म्हणजे फक्त धार्मिकता नसून हिंदुत्व म्हणजे भारतीयाची एक भावना आहे असं त्यांनी सांगितलं. म्हणजे जे साने गुरुजी म्हणत होते खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, आणि हाच विचार सावरकरांमध्ये सुद्धा होता. ते धर्मनिरपेक्षतेचे साथीदार होते, म्हणजे त्यांनी सर्व धर्मांसाठी समान हक्काची मांडणी त्यांनी केली होती, कारण त्यांना तेव्हा समजलं होतं की राष्ट्राच्या प्रगतीसाठी एकात्मता ही फार महत्वाची आहे. मग ती एकात्मता त्यांना तेव्हा समजली, परंतु आजही आपण ती आत्मसात केली नाही. आजही आपल्या देशामध्ये जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर दिवसेंदिवस वाद होताना आपल्याला दिवसेंदिवस दिसतात. मग स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सती प्रथा, बालविवाह याचा विरोध केला आणि जे स्त्री शिक्षणाचा अभाव होता, स्त्रियांना शिक्षणासाठी प्रेरित केलं आणि शिक्षण घेण्यासाठी प्रेरित केलं फक्त शिक्षणासाठीच नव्हे तर स्त्रियांनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सुद्धा सहभागी व्हावं असं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलं. मग यमुनाबाई सावरकर असतील किंवा भाईजीबाई सावरकर असतील, श्याम देवी असतील, मीराबेन असतील, यासारख्या कित्येक स्त्रिया हे देशाच्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा सहभागी झाल्या. म्हणजे ज्या स्त्रियांचं योगदान हे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सुद्धा होतं, परंतु दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आपल्या या भारत देशामध्ये ज्या स्त्रियांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं आयुष्य समर्पित केलं, परंतु आज आपल्या या भारत देशामध्ये स्त्री सुरक्षित नाही. मग काही दिवसापूर्वी कर्नाटकमधील डॉक्टरवर झालेला बलात्कार असो किंवा बदलापूरमधील सहा वर्षाच्या चिमुकलीवर झालेला अत्याचार असो, अशा गोष्टी जेव्हा कानावर पडतात तेव्हा अंगावर काटा उभा टाकल्याशिवाय राहणार नाही. क्रांतिकारकांचे प्रेरणास्थान स्वातंत्र्यवीर सावरकर नक्की होते, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकर हे छत्रपती शिवरायांना आपले प्रेरणास्थान मानत होते. त्यांचे नेतृत्व, त्यांचे शौर्य आणि हिंदवी स्वराज्य हे त्यांना प्रेरित करत होतं. म्हणजे जे आत्मबल छत्रपती शिवरायांकडे होतं तेच आत्मबल सावरकरांमध्ये सुद्धा विकसित होत गेलं. म्हणजे अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा सावरकरांनी कधी हार मानली नाही, कधी अपयश मानलं नाही. म्हणजे जेव्हा इंग्रज त्यांना कैद करून जहाजामधून घेऊन जात होते तेव्हा त्यांनी खिडकीतून उडी मारून जो धाडसी प्रयत्न केला, म्हणजे स्वतःच्या जीवाची सुद्धा त्यांनी काळजी केली नाही. फक्त त्यांच्या मनामध्ये एकच भावना होती, ती भावना म्हणजे मला स्वातंत्र्य लक्ष्मीची सेवा करायची, त्यासाठी मला जीव गेला तरी चालेल. आणि अशा घटनामुळे देशातील कित्येक युवकांना प्रेरणा मिळाली आणि ते युवक देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सहभागी झाला आणि मग एक एक क्रांतिकारक घडत गेला. जे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अठराशे सत्तावन्न मध्ये the Indian War of Independence म्हणजे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला आणि याचीच प्रेरणा भगतसिंग यांना घेतली. मग भगतसिंगांनी सुद्धा सावरकरांच्या पावलावर पाऊल दिलं. सावरकरांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली तर भगतसिंग हसत हसत देशासाठी फासावर चढले. जे विदा करंदीकर आपल्या कवितेमध्ये म्हणतात की देणाऱ्यांना देत जावं, घेणाऱ्यांना घेत जावं, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. त्याचप्रमाणे जर ती घेण्याची वृत्ती आपल्याकडे असेल तर सावरकर यांच्या चरित्रातून अनेक गोष्टी आपल्या शिकण्यासारख्या आहेत आणि ती घेण्याची वृत्ती ही क्रांतिकारकांकडे होते आणि म्हणून त्यांनी सावरकरांना प्रेरणास्थान मानलं. मग स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये माझी जन्मठेप हे तुरुंगातून सुटल्याच्या नंतर पुस्तक लिहिलं. त्याच्यानंतर एकोणीसशे तेवीस मध्ये हिंदुत्व हा ग्रंथ लिहिला आणि अंदमानच्या काळ्या कोठडीमध्ये शिक्षा शिक्षा भोगत असताना त्यांच्यावर जो अत्याचार होता अत्याचार होत होता आणि एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी सात हजार पेक्षा जास्त देशभक्तीपर कविता लिहिल्या. याच्यावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की एवढ्या बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा जो माणूस देशाचा विचार करतो म्हणजे त्याच्या रक्तामध्ये, प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये ही कुठेतरी देशभक्ती रुजली होती, हे आपल्याला त्याच्यामधून दिसून येतं. म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या रक्तामध्ये देशभक्ती आपल्याला नक्की दिसते, परंतु त्याचमुळं देशासाठी कित्येक क्रांतिकारक मरण्यासाठी आणि मारण्यासाठी सुद्धा तयार झाले. मग एकवीस डिसेंबर अठराशे एकवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये अनंत कान्हेरे यांनी जॅक्सनची हत्या केली. त्याच्यानंतर एकवीस जून अठराशे सत्त्याण्णव मध्ये दामोदर चापेकर आणि बाळकृष्ण चापेकर यांनी वॉल्टर चार्ल्स आणि आर्थर्स याची आत्महत्या केली. म्हणजे माणसं मरायला सुद्धा तयार होती. शिवचरित्रामध्ये ज्याप्रमाणे कित्येक मावळ्यांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं, त्याच पद्धतीनं देशाच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कित्येक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचं बलिदान दिलं. मग स्वराज्यामधील मावळे आणि क्रांतीच्या लढ्यामधील हे क्रांतिकारक हे नक्कीच आपल्याला अनेक गोष्टी शिकवून जातात. मग यांनी हे सगळं करत असताना, संपूर्ण जीवन समर्पित करत असताना त्यांनी कधी त्यांच्या गावाचा, परिवाराचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा नव्हे तर देशातील प्रत्येक नागरिकांचा ही देशभक्ती त्यांच्या मनामध्ये रुजली होती आणि म्हणून संपूर्ण जीवन हे त्यांनी समर्पित केलं. मग आज आपण त्यांच्याकडून ती देशभक्ती, ते देशप्रेम हे सुद्धा आत्मसात करायला पाहिजे, कारण ते आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे आणि अपयशाकडून यशाकडे नेल्याशिवाय राहणार नाही. शेवटी एवढाच माफक आशावाद, विजयी विश्व तिरंगा.